त्या दिवशी पाऊस खूपच जोरात होता. मी एका अरेंज मॅरेज भेटीसाठी बाहेर पडले होते. आईने छानशी साडी दिली आणि नेहमीसारखा डायलॉगही.
पहिल्याच भेटीत सगळं ठरतं. साधं रहा आणि हसत रहा.
ऑटोमध्ये बसले आणि लक्षात आलं फोन नाहीये. कसं तरी वाटेतून उतरले, पावसात भिजतच टपरीपाशी थांबले. मनात वैताग, ओलसर केस आणि काळजी. मुलगा कसा वाटेल, हा भेटच होणार नाही, हे असं सगळं सुरू होतं. तेवढ्यातच टपरीपाशी एक गाडी येऊन थांबली. गाडीतून एक मुलगा उतरला, छत्री घेतली आणि टपरीपाशी यायला लागला. पाहिलं तर त्याचा चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटला. मी मनात म्हणाले, हेच का ते अरेंज मॅरेजवाले? त्याने माझ्याकडे पाहिलं, हसला आणि म्हणाला.
तुम्हीच ना ज्यांच्यासोबत मीटिंग होती आणि फोन बंद येतोय?
मी चमकून म्हटलं, हो, पण तुम्हाला कसं कळलं? तो म्हणाला.
तुमच्या आईचा नंबर होता बायोडेटामध्ये. त्यांनी मला कॉल केला आणि विचारलं भेटायला गेलात का? मी म्हणलं मी गेलो नाही अजून, पण मग वाटलं शोधतोच तिला, आणि बघा जाता जाता दिसलात तुम्ही.
तो माझ्यासमोर आला आणि छत्री पुढे केली.
चला मग चहा घेऊया आणि निघूया. सुंदर मुलींचा फोन परत मिळतो बरं का, टेन्शन नका घेऊ.
मी अशीच आहे, थोडी विसरभोळी, थोडी गोंधळलेली.
परफेक्ट, मी सगळं लक्षात ठेवतो. तू विसरलीस तरी काही हरकत नाही.
मी पहिल्यांदा हसले मनापासून. आमचं ते पहिलं बोलणं फार फॉर्मल नव्हतं, ते सहज होतं, खरं होतं. त्याने विचारलं.
तुम्ही फोनच्या टेन्शनमध्ये आहात की नेहमीच अशा गोड वाटता?
मी म्हणाले, आज फोन हरवल्यामुळे मी आज स्वतःशी थोडी जास्त कनेक्ट झाले आणि त्यात जर मी तुला गोड वाटले तर thanks to the rain. दुसऱ्या दिवशी फोन सापडला. एका रिक्षावाल्याने पोलीस स्टेशनमध्ये दिला होता. पण फोनपेक्षा जास्त जपून ठेवावं असं वाटलं त्याचं पहिलं हसणं. त्याच दिवशी त्याचा मेसेज आला.
फोन सापडला म्हणून आनंद झालाय, पण अगं परत एकदा भेटण्याचं कारण तरी शोध.
आमचं दुसऱ्यांदा प्रॉपर भेटणं झालं आई बाबांसमोर. मी खूप शांत होते, पण आतून पूर्ण तयार. त्याने फक्त एवढंच विचारलं.
यावेळी फोन नीट ठेवलाय ना?
मी म्हणाले, हो, आणि मनही नीट ठेवलंय. आता हरवायचं काहीच नाहीये. त्या दिवशी पाऊस माझा शत्रू वाटला होता, पण त्याच पावसात एक माणूस भेटला ज्याने मला गोंधळातून, भिजलेल्या दिवसातून आणि हरवलेल्या क्षणातून एक स्थिर, शांत ओळख दिली. फोन हरवला, पण त्याच दिवशी कोणीतरी सापडलं ज्याचं कनेक्ट माझ्या मोबाईल नेटवर्कपेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे.